हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज तारीख आहे चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार आणि वेळ झालेली आहे सकाळच्या साडे अकरा वाजलेले आहेत. तर इथे ना मी सकाळी जेव्हा भांडे वगैरे घासले तेव्हा मी गॅस स्टोव पण घासून घेतला होता आणि त्याचे बटणं वगैरे सगळे घासून घेतले होते. डीप क्लिनिंग केली होती गॅसची, त्यामुळं त्याचे बटणं वगैरे बसवून घेतले, त्याची म्हणजे घडगी वगैरे सगळं लावून घेतलं. आणि त्यानंतर आता इथे ना मी दुपारच्या जेवणाची म्हणजे तयारी करत होते. आणि तसं तर ना आम्ही आम्ही रोज सकाळीच भाजी चपाती वगैरे केलेली असते, त्यामुळं दुपारी काही बनवायची गरज पडत नाही. पण आज ना काय झालं, फक्त साहेबांसाठी ना ज्वारीच्या भाकरी टाकून दिल्या आणि भेंडीची भाजी करून दिली होती डब्याला. त्यानंतर ना मग मुलांसाठी ना पोहे बनवले होते नाश्त्याला. तर पोहे वगैरे खाऊन वैभव शाळेमध्ये गेला, त्याची सकाळची शाळा आहे, तर तो शाळेमध्ये गेला. आणि आता मी इथे दुपारच्या जेवणासाठी ना भात आणि सोयावडीची ग्रेव्हीवाली भाजी बनवणार आहे. आणि तसं तर मी सोयावडीची ना सुकी भाजी ब बनवत असते नेहमी, पण आता भातासोबत म्हणल्यावरती ग्रेव्हीवाली भाजी चांगली लागते. तर आता इथे ना कुकरवरती भात शिजत आहे आणि त्यानंतर इथे भाजीची तयारी पण चालू केलेली आहे मी. तर त्यासाठी ना मी ते एक कांदा बारीक चिरून घेणार आहे, टोमॅटो आणि अद्रक लसणाची पेस्ट वगैरे बनवायची आहे. तर हा कांदा आणि लसूण वगैरे सोलताना ना ते त्याचे साल जी आहे ती सगळ्या घरामध्ये उडते, त्यामुळं ना मी ते कांदा किंवा लसूण वगैरे सोलत असताना एखादी बाऊल वगैरे किंवा एखादी चाळणी वगैरे घेते, ज्यामध्ये ती सालीचा जो कचरा असतो तो जमा करते. तर आता इथे वाजलेले आहेत म्हणजे बाराला दहा कमी आहेत आणि वैभव आला होता शाळेतून. तर त्याला ना शेंगदाण्याचं गूळ आणि शेंगदाण्याचं कूट बनवलं होतं मी, म्हणजे शेंगदाण्याची पोळी बनवण्यासाठी. तर ते कूट त्याला खायचं होतं आणि तो कूट खात बसलाय टी व्ही बघत बघत. तर तोपर्यंत आता इथे पटकन मी भाजीला फोडणी देऊन घेते, कारण की जेवणाची वेळ तर झालीच होती. तर आता इथे ना पॅन ठेवला आणि त्यामध्ये ना फक्त थोडंसं नॉर्मल जे काही आपलं घरामध्ये साहित्य आहे त्याच्यानेच मी हे भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी ना पॅनमध्ये दीड चमचा मी इथं ऑइल टाकलं आणि त्यानंतर त्यामध्ये थोडीशी दालचिनी टाकली आणि दोन काळे मिरी टाकले. तरी त्यांना लवंग नव्हती माझ्याकडे, त्यामुळं लवंग नाही नाही टाकली आणि तेजपत्ता टाकला. त्यानंतर आता इथे ना थोडेसे जिरे टाकून घेणार आहे मी, साधारणतः अर्धा चमचा जिरे होते ते टाकले. आणि मग बाकीचा जो आता पसारा जो काढला होता तो ठेवत ठेवत, म्हणजे माझं ना काम करत करत दुसरंही काम चालू असतं एक्स्ट्राचं. तर म्हणजे किचनवरती ना जास्ती पसारा वगैरे होऊ देत नाही मी, जेवढा पसारा कमी होईल ना तेवढं चांगलं वाटतं. तर आता खडे मसाले ना व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर त्यामध्ये ना मी बारीक चिरलेला कांदा टाकला. आणि आता कांदा मऊ होण्यासाठी ना थोडासा वेळ लागतोच, त्यामुळं ना दुसरीही काही कामं असतात ती उरकून घेते मी. तर इथे ना कांदा जोपर्यंत मऊ होतोय तोपर्यंत ना ही सोयाबडी भिजायला घातली होती मी थोड्या वेळापूर्वी. तर सोयाबडी चांगली भिजली होती. तर आता ते ना पाण्यातून एकदम पिळून असं घट्ट असं पिळून मी एका ताटामध्ये काढते आणि आता याचीच भाजी बनवायची आहे. आणि सोयावडी ना मी कधीही बारीकवालीच आणते, ती मोठीवाली सोयावडी ना चांगली लागत नाही खायला एवढी, ती बारीकवाली चांगली लागते. आणि याची ना सुकी भाजी तर अजून बेस्ट लागते, पण ती ना चपातीसोबत किंवा भा भाकरीसोबत वगैरे चांगली लागते ती भाजी. आणि बनवायला तर एकदम सोपी असते सुकीवाली भाजी. तर इथे ग्रेव्हीवाली होती म्हणून थोडंसं जरा अद्रक लसणाची पेस्ट वगैरे हे सगळं टाकावं लागलं. बाकी सुकी भाजीमध्ये ना फक्त कांदा टोमॅटो वगैरे टाकून त्याला फोडणी द्यायची असते डायरेक्टली. तर आता इथे ना कांदा बारीक मऊ झाला, त्यानंतर त्याच्यामध्ये ना मी टोमॅटो टाकला बारीक चिरलेला. आणि कांदा आणि टोमॅटो ना एकदम कधीही असं फ्राय करायचं नाही, कारण की ना टोमॅटो जर कांदा आणि टोमॅटो जर सोबतच टाकलं ना तर कांदा ना व्यवस्थित फ्राय होत नसतो. त्यामुळं ना अगोदर कांद्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, त्यानंतरच मग टोमॅटो टाकायचं त्याच्यामध्ये. तर आता टोमॅटो पण चांगला मऊ झाला होता, तर त्यामध्ये ना मी एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकली. आणि आता ह्या अद्रक लसणाची पेस्ट टाकल्यामुळं ना याच्यातला कच्चेपणा पूर्ण निघून जाईपर्यंत त्याला ना व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आणि आता हे सगळं फ्राय होण्यासाठी ना याच्यावरती मी झाकण ठेवते, कारण की वाफेनं थोडंसं लवकर फ्राय होतं. तर आता इथे बघा कांदा पण व्यवस्थित फ्राय झाला आहे, टोमॅटो लसणाची पेस्ट वगैरे सगळं व्यवस्थित फ्राय झालं आहे. तर आता एक बारी आली आहे याच्यामध्ये ना पावडरचे मसाले टाकायचे. तर पावडरचे पण मसाले जास्ती काही नाही, मी जे रोजचे वापरते भाजीसाठी तेच टाकणार आहे. तर हा घरगुती काळा मसाला आहे, तर तो मी दोन चमचे इथे काळा मसाला टाकणार आहे.
हे पहा, दोन चमचे काळा मसाला, त्यानंतर ना थोडंसं अर्धापेक्षा थोडंसं जास्ती धना पावडर टाकली आहे आणि धना पावडरने ना टेस्ट चांगली येते भाजीला वगैरे. त्यानंतर इथे गरम मसाला टाकला आहे, तर एक चमचा गरम मसाला टाकला आणि थोडीशी हळद टाकली, म्हणजे अर्धा चमचा साधारणतः. तर आता हे चार मसाले मी पावडरचे टाकले. तर आता हे सगळे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि मसालेसुद्धा ना असं तेलामध्ये व्यवस्थित फ्राय केले ना तर भाजीला कलर थोडासा चांगला येतो. तर आता इथे ना बारीक आचेवरती मी मसाले फ्राय करून घेतले. त्यानंतर आता याच्यामध्ये ना ही जी सोयावडी आहे ती भिजवून घट्ट पिळून काढलेली सोयावडी ही टाकली याच्यामध्ये. आणि आता याला ना व्यवस्थित सगळे मसाले लागले पाहिजे असं फ्राय करून घेणार आहे मी. तर आता इथे सोयावडीला ना सगळे मसाले व्यवस्थित लागलेले आहेत. आणि त्यानंतर मी इथे ना थोडंसं कोमट पाणी करून घेतलं होतं, तर ते कोमट पाणी याच्यामध्ये टाकले. आणि थंड पाणी टाकलं ना तर भाजीचा कलर चांगला येत नाही, त्यामुळं ना थोडंसं कुठलीही भाजी असू दे किंवा डाळ असू दे त्यामध्ये ना थोडंसं जेवढं आपल्याला लागतं ना ग्रेव्ही रस्सा वगैरे जेवढा करायचा असतो तेवढं ना गरम पाणी करून टाकलं ना तर भाजीला थोडंसं चांगला कलर येतो.
आणि त्यानंतर इथे मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, म्हणजे एकच चमचा टाकलं आहे, कारण की ना मला भाजीमध्ये कशामध्ये सुद्धा ना मला शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलेलं आवडत नाही. पण याला ना या भाजीला थोडीशी थिकनेस येण्यासाठी ना याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकण्याची गरज होती.
तर आता इथे ना सोयावडी चांगली शिजत आहे, तर याला ना फक्त पाच मिनटं याला शिजवून घ्यायचं, जास्ती काही वेळ शिजवायची गरज नाही. तर तोपर्यंत आता इथे सोयावडी पाच मिनटं शिज शिजत होती तोपर्यंत ना मी इथे पटापट सगळा पसारा जो काढला होता तो ठेवून घेते. कारण की ना जेवढा आपण नंतर करेन नंतर करेन असं म्हणून जेवढा पसारा ठेवून जातो ना तेवढा त्याच्या दुपटीने तिपटीने पसारा वाढत राहतो. त्यामुळं ना होता होईल तेवढं ना पटकन जेवढं काही आपलं किचन काउंटर आहे ना ते छोटं असो किंवा मोठं असो पण ते ना म्हणजे रिकामी राहिलं ना तर चांगलं वाटतं. जास्ती पसारा वगैरे नसावा किचनवरती, कारण की पसारा असला ना तर ते किचन कितीही स्वच्छ असलं तरीसुद्धा घाण दिसतं. त्यामुळं ना मी जास्ती काही पसारा वगैरे ठेवत नाही किचन काउंटरवरती.
तर आता इथे काढलेला सर्व पसारा मी धुवून पुसून स्वच्छ ठेवला आहे त्याच्या त्याच्या जागेवरती. आणि त्यानंतर किचन काउंटर जे आहे ते स्वच्छ पुसून घेतले. आणि जो जे काही डस्टर आहे ना किचन पुसण्याचं ते सतत मी धुवत असते. तर आता इथे ना सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर आता मी ते ना मी एक ताट दाखवते तुम्हाला. तसं तर काही जास्ती म्हणजे भारी काही स्वयंपाक बनवला नाही, साधं सिंपल फक्त भात आणि सोयावडीची भाजी आहे. आणि असं साधा सिंपल लंच असला ना तर बरं वाटतं. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना भाजी चपाती वगैरे खायला थोडंसं जड जातं आणि हलका फुलका भात किंवा भाजी वगैरे असली ना
तर ते थोडंसं म्हणजे बरं वाटतं. कारण की ना उन्हाळ्यामध्ये ना जास्तीत जास्त पाणी पिऊन पाणी पिऊनच पोट भरलेलं असतं, सतत तहान लागत असते, सतत माणूस पाणी पित राहतं, त्यामुळं ना जेवण जास्ती जात नसतं उन्हाळ्यामध्ये. तर असं काहीतरी साधं सिंपल असं जेवण असलं ना तर थोडंसं जेवण करू वाटतं, नाहीतर मग जड जेवण असलं ना भाकरी किंवा चपाती वगैरे तर ते जास्ती खाऊ वाटत नाही. तर आता इथे मला आणि वैभवला भूक लागली होती, त्यामुळं आम्ही दोघंजणं जेवत होतो आणि अनुष्काला बोलले जेव म्हणून, तर ती बोलली की मला आत्ताच भूक नाही आहे, पोहे खाल्ल्यामुळं ना आत्ताच भूक नाही लागली, मी थोड्या वेळाच्या नंतर खाईन. तर इथे वाजलेले आहेत एक आणि आमचं जेवण वगैरे दुपारचं सगळं झालेलं आहे. तर जेवण झाल्या झाल्या ना लगेच मी हे जे काही भांडे आहेत ती पटकन खाली करून घेते, कारण की ना संध्याकाळी आपल्याला स्वयंपाकासाठी त्या भांड्यांची गरज असते आणि किचनवरती पण ना जास्ती पसारा वगैरे सतत राहू नये, त्यामुळे ना मी आता थोडीशी भाजी उरली होती तर थोड्याशा भाजीसाठी एवढी मोठी कढई कशाला ठेवायची, किंवा थोडासा भात उरला होता त्याच्यासाठी एवढा मोठा कुकर कशाला ठेवायचा उगाच. त्यामुळं ना मी पटकन छोट्या छोट्या वाटीमध्ये आणि छोट्याशा टोपामध्ये हे भाजी आणि भात काढून घेतला आणि आता हे पटकन ना भांडी जी काही जेवणासाठी काढली होती ते पटकन घासून घेते. आणि आपलं ना किचन जे आहे ना ते आपल्या घराचा खूप महत्त्वाचा भाग असतो आणि हा भाग ना सतत खराब होत असतो, म्हणजे सतत जेवढं बार आपण किचन यूज करणार ना तेवढी बार किचन खराब होत असतं. तर ना किचन जेव्हा आपण यूज करतो तेव्हा पटकन लगेच क्लीन पण करून ठेवलं ना तर ते बरं वाटतं आणि त्याच्यामध्ये कीटक वगैरे पण होत नाहीत. आणि प्लस आपलं किचन जेव्हा स्वच्छ असतं ना तेव्हा आपलं मन पण एकदम प्रसन्न असतं. त्यामुळं ना थोडासा आळस थोडासा बाजूला ठेवायचा आणि मनामध्ये फक्त हाच विचार करायचा की जेवणानंतर फक्त मी किचनसाठी फक्त आणि फक्त अर्धा तासच फक्त देणार आहे आणि अर्ध्या तासामध्येच मला हे सगळं काम करून घ्यायचं आहे. आणि असा विचार केला ना तर म्हणजे कामाचा आळस वगैरे येत नाही. तर मी पण आता विचार केला होता की मला आता याच्या पुढं आरामच करायचा आहे, जेवण वगैरे झाले तर त्यानंतर आरामच करायचा असतो, पण त्याआधी ना मी किचनसाठी फक्त अर्धा तास देईन आणि ज्यामुळं ना माझं किचन स्वच्छ राहिलं की मग मला संध्याकाळी स्वयंपाक करायला पण कंटाळा येणार नाही आणि माझ्या किचनमध्ये कीटक वगैरे पण कुठल्याही प्रकारचे येणार नाहीत. कारण की किचनवरती जर काही मुसरंच नसलं, काही मुसरे भांडे वगैरे नसले तर मग काही झुरळं मुंग्या हे कसं काही येतील, येणारच नाहीत. त्यामुळं ना जे काही अन्न उरलेलं आहे ते व्यवस्थित म्हणजे भरून ठेवलं वाटीमध्ये, छोट्याशा टोपामध्ये आणि बाकीचे हे मोठे मोठे भांडे जे आहेत ते पटकन घासून घेतले आणि त्यानंतर भांडे मांडायचे वगैरे हे जर काम बाकी राहिलं ना तरी एखाद्या वेळेस चालतं, कारण की आपलं किचन स्वच्छ झालेलं असतं, त्यामुळं ना भांडे मांडायचं काम जरी राहिलं तरी चालतं, पण
अशा प्रकारे ब मुसरे भांडे ठेवणं हे थोडंसं अयोग्य वाटतं मला. सकाळचा नाश्ता राहू द्या किंवा सकाळचा स्वयंपाक राहू द्या किंवा दुपारचा स्वयंपाक किंवा संध्याकाळचा स्वयंपाक, हे तीन टाईम आपण जेव्हा पण किचन यूज करतो ना तेव्हा पटकन फक्त अर्धा तासच फक्त किचनसाठी द्यायचा, ज्यामध्ये आपलं किचन पूर्णपणे क्लीन होतं. अर्धा तास पुरेसा असतो आपल्या किचनसाठी. तर इथे ना भांडे वगैरे घासून झाल्याच्या नंतर हे वॉश बेसिन किंवा हे नळं वगैरे घासणं हे तर माझं सतत चालू असतं, कारण की वॉश बेसिन ना मी असं एक्स्ट्रा भाग आहे असं काही समजत नाही. तर वॉश बेसिनसुद्धा एक भांडंच आहे मोठं असं समजते मी. आणि जेव्हा दुसरे भांडे घासते तेव्हा मग हे पण मोठं भांडं पण घासण्याची गरज असते. आणि असं समजल्यावरती ना म्हणजे आपलं सिंक जे आहे ते सतत जर आपण घासत राहिलं, सतत स्वच्छ करत राहिलं तर त्याच्यावरती ना म्हणजे कशाचं घाणीचा थर वगैरे जमा होत नाही आणि आपलं किचन ना सतत स्वच्छ राहतं आणि चमकत राहतं. आणि यातल्या ना जे काही वस्तू आहेत त्यासुद्धा मी सतत धुवत राहते, कारण की ना भांडे घासताना वगैरे काही साबणाचे शिंतोडे वगैरे उडतात आणि ज्यामुळं ना भिंती किंवा हे काही हँडवॉशची बॉटल, हे स्प्रे बॉटल वगैरे ह्याच्यावरती पण ते शिंतोडे उडतात, तर ते सुद्धा मी ना पटकन धुवून घेते. आणि जास्ती वेळ नाही लागत, जर आपण मनामध्ये ठाम निश्चय केला ना तर जास्ती वेळ नाही लागत आणि आपलं किचन जे आहे ते सतत स्वच्छ राहतं. तर याच्यातली जी जाळी आहे ती सुद्धा मी काढून घासली. आणि सतत घासत राहिलं ना तर आपल्याला म्हणजे एखाद्या दिवशी जास्ती काम करण्याची गरज नाही पडत. सतत आपलं किचन जे आहे ते घासत पुसत राहिलं पाहिजे तिन्ही टाईमसुद्धा. तर आता इथे किचन जे आहे ते स्वच्छ झालेलं आहे आणि लगेच मी हँडवॉश करते. आणि हँडवॉशची बॉटल ना किचनमध्ये असणं खूप गरजेचं आहे, कारण की कधी आपण चिकन मच्छी वगैरे धुतो त्यामुळं ना हाताचा वास येतो आणि तो हात हात आपल्या कपड्याला जर लागला तर मग अंगाचा पण पूर्ण वास येतो. त्यामुळं ना किचनमध्ये मी छोटीशी हँडवॉशची बॉटल ठेवलेली आहे. तर आता इथे ना जे काही भांडे होते ते पटकन मी मांडून घेते, कारण की ना अनुष्काचं झाडू मारणं चालू होतं आणि आता ती झाडू मारत होती त्यामुळं ना मला हे किचनच्या म्हणजे जी लादी आहे ती पुसायला थोडा वेळ होता, त्यामुळे मी पटकन हे जी भांडी आहेत ती पटकन मांडणीला लावून घेते. आणि माझ्या घरात ना किचनची ट्रॉली वगैरे काही नाही आणि त्यामुळं ना मला भांडे सुकवण्याची पण गरज नाही. ओले भांडे जरी मांडले ना तरी ते जाळी जाळी टाईपची मांडणी आहे माझ्या घरामध्ये, त्यामुळं ना ओले भांडे जरी मांडले तरीसुद्धा काही हरकत नाही पडत. आणि तुम्ही ना एकदा अनुभव घेऊन बघा, आपलं किचन जर आपलं स्वच्छ असलं ना तर कुठलाही स्वयंपाक बनवायचा किंवा काहीही नवीन काहीतरी पदार्थ वगैरे बनवायचा ना कधीच कंटाळा येत नाही. पण जेव्हा पण आपलं किचन ना पसाराने भरलेलं असतं, वॉश बेसिन पसाऱ्याने भरलेलं असतं आणि किचनवरती पूर्ण मुसरं सांडलेलं असतं, घाण असतं किचन, तेव्हा ना आपल्याला साधा सिंपल स्वयंपाक बनवायचा सुद्धा खूप कंटाळा येतो. पण जेव्हा आपलं किचन क्लीन असतं ना तेव्हा कितीही अवघड स्वयंपाक असला तरीसुद्धा आपल्याला बनवायला काही म्हणजे कंटाळा वगैरे येत नाही.
तर आता इथे फायनली सगळं झालेलं आहे. तर लास्टला मी इथे फ्लोअर पण पुसून घेते, कारण की भांडे वगैरे घासताना पाणी वगैरे सांडलेलं असतं किंवा जेवणाचं वगैरे घेताना काहीतरी मुसळं वगैरे सांडलेलं असतं, त्यामुळे ना फ्लोअर पण मी ना पटकन पुसून घेते. आणि आता ना काही हाताने वगैरे पुसत बसायची गरज नाही पडत मला, कारण की ना मोप आहे घरामध्ये आणि मोपनी लादी पुसणं हे तर किती सोपं आहे हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. फक्त ऊन ऊन म्हणजे एक ते दोन मिनटं लागतं पूर्ण किचन जे आहे ते पुसायला.
तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.